Thet Varta चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण kiranmane यांच्या एका अतिशय प्रभावी कवितेविषयी चर्चा करूया. त्याआधी आपण कविता वाचूया. तर कविता अशी आहे, द्वेषाविरोधातला विद्रोह प्रेम करणं, असत्याविरोधातला विद्रोह सत्य शोधणं, गुलामगिरी विरोधातला विद्रोह स्वातंत्र्य मिळवणं, विषमते विरोधातला विद्रोह समता मांडणं, अन्यायाविरोधातला विद्रोह न्याय देणं, पाठीमागून अंगावर चाल करून येणाऱ्या निर्बुद्ध सांडाबरोबर विवेकी विचारांनी युद्ध खेळणं, बुद्ध अंगीकारणं. खरं म्हणजे kiranmane यांची ही कविता अंतर्मुख करणारी आहे. सोशल मीडियावर ही कविता वाचली, खूपच भावली. या कवितेसंदर्भात बोलायचं म्हटलं तर ही कविता मराठी कवितेच्या परंपरेतून आलेली आहे आणि ती वैचारिक, सामाजिक आणि तात्विक विद्रोहाचा एक सुंदर असा आविष्कार आहे. कवितेचा मूळ गाभा आहे समाजातील नकारात्मक प्रवृत्ती, अन्याय आणि दडपशाही यांच्या विरुद्ध विवेकी, सकारात्मक आणि मूल्याधारित लढा देण्याची प्रेरणा. कवितेची प्रत्येक ओळ एका विशिष्ट सामाजिक किंवा नैतिक व्यवस्थेवर बोट ठेवते आणि त्याविरुद्ध काय करावे याचे उत्तर सूचित करते. शेवटच्या कडव्यात कविता बुद्धाच्या तत्वज्ञानाकडे वळते, जिथे विवेक आणि बुद्धीच्या आधारे या समस्यांवर मात करण्याचा मार्ग दाखवला जातो. तर आपण या कवितेचे संदर्भासह आणि प्रत्येक ओळींनुसार स्पष्टीकरण करण्याचा प्रयत्न करूया. ओळ पहिली, द्वेषाविरोधातला विद्रोह प्रेम करणे. समाजात द्वेष, वैमनस्य आणि मत्सर याचे प्रमाण वाढले आहे. याला कारण सामाजिक, धार्मिक किंवा वैयक्तिक भेदभाव ही असू शकतात. या द्वेषाला पर्याय म्हणून प्रेमाचा मार्ग स्वीकारणे हा विद्रोह आहे. प्रेम हे सर्वांना जोडणारे, सकारात्मक आणि सामंजस्य निर्माण करणारे तत्व आहे. यात बुद्धाच्या करुणेचा संदेश प्रतिबिंबित होतो. ओळ दुसरी, असत्याविरोधातला विद्रोह सत्य शोधणे. याचा अर्थ आहे, आजच्या युगात खोटेपणा, दांभिकता आणि दिशाभूल करणारी माहिती म्हणजेच फेक न्यूज याचा सुळसुळाट आहे. असत्याच्या विरोधात सत्याचा शोध घेणे हा एक बौद्धिक आणि नैतिक विद्रोह आहे. सत्य शोधणे म्हणजे स्वतःच्या विवेकाचा वापर करणे, प्रश्न विचारणे आणि खोट्याला आव्हान देणे. यात सॉक्रेटिसच्या सत्याच्या शोधाचा संदर्भ आहे. ओळ तिसरी, गुलामगिरी विरोधातला विद्रोह स्वातंत्र्य मिळवणे. अर्थात गुलामगिरी ही केवळ शारीरिक गुलामगिरी नसून मानसिक, सामाजिक आणि आर्थिक गुलामगिरीलाही सूचित करते. भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचा किंवा जगभरातील गुलामगिरी विरोधी चळवळीचा संदर्भ यात आहे. स्वातंत्र्य मिळविणे हा विद्रोहाचा सर्वोच्च प्रकार आहे. यात व्यक्ती आणि समाजाला दडपशाहीपासून मुक्त करणे आणि स्वायत्तता प्राप्त करणे समाविष्ट आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सामाजिक गुलामगिरी विरुद्धचा लढा याचे उदाहरण आहे. चौथी ओळ, विरोधातला विद्रोह समानता मानणं. अर्थात विषमता ही सामाजिक, आर्थिक, लैंगिक किंवा सांस्कृतिक असू शकते. भारतीय संदर्भात जाती, वर्ग, लिंग यामुळे निर्माण होणारी विषमता यात अप्रत्यक्षपणे सूचित आहे. समता मानणे म्हणजे प्रत्येक व्यक्तीला समान हक्क आणि सन्मान देणे. हा विद्रोह सामाजिक सुधारणांचा पाया आहे. यात भारतीय संविधानातील समता आणि बंधुता या तत्वांचा संदर्भ आहे, ज्याला आंबेडकरांनी पुढे नेले. ओळ पाचवी, अन्यायाविरोधातला विद्रोह न्याय देणे. अन्याय हा सामाजिक, राजकीय किंवा वैयक्तिक पातळीवर होऊ शकतो.
यात भ्रष्टाचार, सत्तेचा दुरुपयोग किंवा हक्कांचे हनन यांचा समावेश होतो. न्याय देणे हा विद्रोहाचा अंतिम उद्देश आहे. यात केवळ स्वतःसाठी नव्हे तर समाजातील सर्व दीनदलितांसाठी न्याय मिळविण्याचा प्रयत्न आहे. यात मार्टिन लुथर किंग किंवा भारतीय संदर्भात समाज सुधारकांचा प्रभाव दिसतो. शेवटची ओळ, पाठीमागून अंगावर चाल करून येणाऱ्या निर्बुद्ध सांडाबरोबर विवेकी विचारांनी युद्ध खेळणं, बुद्ध अंगीकारणं. या शेवटच्या ओळीतील निर्बुद्ध सांड हे प्रतीक आहे अंधश्रद्धा, हिंसा, अज्ञान आणि समाजातील नकारात्मक प्रवृत्तींचे. बुद्ध हा शब्द भगवान बुद्धाच्या तत्वज्ञानाचा आणि त्यांच्या विवेक, करुणा आणि शांती यांच्या मार्गाचा उल्लेख करतो. ही कविता येथे एका तात्विक उंचीवर पोहोचते. समाजातील अज्ञान आणि हिंसेच्या विरोधात लढण्याची हिंसा किंवा द्वेष नको, तर विवेक आणि बुद्धीचा वापर करावा असा संदेश आहे. युद्ध हा शब्द येथे वैचारिक लढ्याचे प्रतीक आहे, जे बुद्धाच्या शिकवणीवर आधारित आहे. म्हणजे अहिंसा, करुणा आणि सत्य. बुद्ध अंगीकारणे म्हणजे स्वतःला आणि समाजाला अज्ञानातून सुज्ञ करणे. ही कविता भारतीय समाजातील जाती, धर्म, आर्थिक विषमता आणि अन्याय यांच्या विरुद्धच्या लढ्याला प्रेरणा देते. यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्योतिबा फुले यांच्यासारख्या महामानवांच्या विचारांचा प्रभाव दिसतो. तसेच बौद्ध तत्वज्ञानाचा प्रभाव स्पष्ट जाणवतो, विशेषतः शेवटच्या ओळीत. कविता केवळ सामाजिक सुधारणांपुरती मर्यादित नसून ती वैयक्तिक आणि सामूहिक पातळीवर विवेकी जीवनाचा मार्ग दाखवते. बुद्धाच्या मध्यम मार्गाचा आणि अहिंसेचा प्रभाव यात आहे. मराठी कवितेच्या परंपरेतील संत काव्य, दलित साहित्य आणि आधुनिक कवितेचा प्रभाव यात दिसतो. कवितेची भाषा साधी पण प्रभावी आहे, जी थेट मनाला भिडते. निर्बुद्ध सांड आणि बुद्ध ही प्रतीके कवितेला महानता देतात.
प्रत्येक ओळ एक स्वतंत्र विचार मांडते, पण सर्व ओळी एकमेकांशी जोडल्या गेल्या आहेत. कविता निराशेच्या ऐवजी आशावाद आणि कृतीची प्रेरणा देते. ही कविता समाजाला प्रश्न विचारायला आणि बदल घडवायला उद्युक्त करते. आजच्या काळात जिथे सामाजिक ध्रुवीकरण, खोटी माहिती आणि असमानता वाढत आहे, तिथे ही कविता अत्यंत समर्पक. ती व्यक्तीला आणि समाजाला प्रेम, सत्य, स्वातंत्र्य, समता आणि न्याय यासाठी लढण्याची प्रेरणा देते. पण हे सर्व विवेक आणि बुद्धीच्या मार्गाने करायला सांगते. ही कविता एक सामाजिक आणि तात्विक जाहीरनामा आहे, जो समाजातील दुष्प्रवृत्तीविरुद्ध लढण्यासाठी विवेकी आणि मूल्याधारित मार्ग दाखवते. ती बुद्धाच्या तत्वज्ञानाला केंद्रस्थानी ठेवून प्रत्येक व्यक्तीला स्वतःच्या आणि समाजाच्या उत्थानासाठी कृती करण्याचे आव्हान करते. कवितेची साधी पण गहन भाषा आणि तिचा प्रेरणादायी संदेश तिला कालातीत बनवतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. जय भीम, जय संविधान.